नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. Lagnanatr Hoilch Prem या मालिकेच्या मागील काही भागांपासून काव्या पार्थ तसेच जीवा नंदिनी या दोन्ही जोड्यांचे वेगवेगळे कथानक पाहायला मिळत आहे आणि त्यामागचे कारण म्हणजे प्रेक्षकांनी केलेली टीका आहे. प्रेक्षकांनी काही दिवसांपूर्वीच टीका केलेली की मालिकेतील दोन्ही जोडप्यांचे कथानक हे सारखेच दाखवले जात आहे. दोन्ही जोडप्यांमध्ये सारखं घटस्फोटावरून भांडण दाखवलं जात आहे आणि आता याच टीकेनंतर मालिकेच्या मेकर्सने कथानकामध्ये बदल केलेला दिसून येत आहे. मालिकेमध्ये एकीकडे नंदिनी ही आत्याचा खोटेपणा उघड करण्यासाठी प्रयत्न करते आणि त्यात जीवा तिला पूर्णपणे पाठिंबा देतानाही दिसत आहे, तर दुसरीकडे काव्या पार्थ यांचा रोमॅन्टिक प्रवास दाखवला जात आहे. त्यामुळे दोन्ही जोड्यांचे कथानक हे आता वेगवेगळे पाहायला मिळत आहे. तर Lagnanatr Hoilch Prem मालिकेतलं हे बदललेलं कथानक तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.